समस्त ग्रामस्थ मंडळ बेलमाचीकर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. हा सुंदर असा शिस्तबद्ध मैदान संपन्न झाला. या मैदानाचा फायनलचा फेरा सूर्याच्या साक्षीने संपन्न झाला. या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. श्री भगवान यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बेलमाचीकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. आठ नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमारी परी धनंजय मोदे डबल इंद्र केसरी चंद्रा क्लब नाणेवाडी सातारा या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाळेवाडीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, प्रतापबाबा माने, महेश दादा माने, गणेश दादा माने चरेगावकरांचा पंचेचाळीस अकरा स्वामी पळाला आणि त्याच्याबरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली गाठावली विक्रमी खरेदी राजेंद्र शेठ गाडवे बोपर्डी, भरत चव्हाण धारनाथ नगर कोणते चिंदवली आणि चल बाबा सुदीप प्रेम अथर्व जगताप लोहारेकरांचा लाडू लाडू आणि स्वामी आजच्या या भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बेलमाचीकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सातव्या क्रमांकाचा मानकर ठरला. सातव्या क्रमांकाचा मान भटकला तास क्रमांक आठ या धावलेली गाडी बारगावगिरी शेतगाडी अलंकार जाधव मरडे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. भार्गव गिरीश शेठ पाटील मुंबई आणि अलंकार जाधव मरडेकरांचा सावळ्या पाल आणि त्याच्यासोबत समर्थ सूरज काटे कोडोली आणि चित्तर फॅन्स क्लब कोडोली सातारा यांचा चित्तर पाला. चित्तर आणि सावळ्या आजच्या बेलमाचीकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला. सहा नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक सात व धावलेली गाडी कार्तिकी महेश मोरे गोडोली सातारा या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी कार्तिकी महेश मोरे गोडोली सातारा, शिवम शेठ ठाकूर बेडका उरा यांचा बाजीराव पाला आणि त्याच्यासोबत प्रमोद शेठ कडू जवळा पनवेल यांचा साई पाला. साई आणि बाजीराव आजच्या या बेलमाचीकरांच्या भैरवनाथ केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बेलमाचीकरांच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. पंचम क्रमांक पटकवला तास क्रमांक एक व धावलेली गाडी कारभरा प्रसन्न साणी ऋतू पुजारी पांडे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी सानवी बसू पुजारी पांडे तालुका वाई यांचा ब्लॅक टायगर सोन्या पाल आणि त्याच्याबरोबर पहिला पृथ्वीराज धरा फुटवर फुरसुंगी पुणे आणि कुमारी शौर्या दैवत गोयकर लोणंद कोरेगाव यांचा राणा पाहला. राणा आणि सोन्या आजच्या या भव्य आणि दिव्य बेलमाचीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मानकर ठरला. चार नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमारी वीरा अमित शिवणकर खडसे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी वीरा अमित शिवणकर खर्ची यांच्या नावावरती नशीब आजमावलं. एका मालकाची दोन्ही बैल पाहिली आणि घरचा साज आजच्या या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी झाला. आई मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वाचला पैलवान हरिभक्त परायण निखिल सेठ कोरडे कडक वाचला. पैलवान प्रवीण सेठ दसवरकर आणि बंडा पवार अनवडी यांचा बुलट आणि रक्षा. एका मालकाचा साज आजच्या या भव्य आणि दिव्य भैरवनाथ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
बेलमाचीकरांच्या मैदानातील तिसऱ्या नंबरचा मानकर ठरला. तीन नंबरचा मान बदलला होता. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लारा ग्रुप शिरवडे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्योतिर्लिंग लारा ग्रुप शिरवडे, लालाचो पाटील शिरवडे आणि लारा फॅन्स क्लब शिरवडेकरांचा लारा आणि त्याच्यासोबत पाहिला प्रज्वल शेठ दगडे, अशोक मामा दगडे आणि वैभव शेठ तरवडे, लक्षा फॅन्स क्लब बावधन बावधनकरांचा लक्षा पाहिला. लक्ष आणि लारा एका राशीची दोन बैल आजच्या या बेलमाचीकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बेलमाचीकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. दोन नंबरचा मान लटकावला उद्योजक श्री दत्तादादा इताफे बेलमाची या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उद्योजक दत्तादादा इतापे बेलमाचीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. कैलासवासी पक्षा फॅन्स क्लब आणेवाडी, ज्या पक्षाचं गेली सहा दिवसापूर्वी निधन झालं आणि त्याच्या जागी पहिली मैदान आणि पहिलीच खरेदी आयुष योगेश फरांदे आणेवाडीकरांची नवीन खरेदी चिमण्या पाहिला आणि तुझ्यासोबत पैलवान तानाजी काका झांबरे होळकरवाडीकरांचा राहुल्या पाहिला. राहुल्या आणि चिमण्या आजच्या या बेलमाचीकरांच्या भैरवनाथ केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि पहिल्या पर्वाचं बेलमाचीकरांचं मैदान निमित्त होतं श्री भैरवनाथ यात्रेचं आणि भैरवनाथ यात्रेच्या उत्सवानिमित्त आयोजित केला बेलमाचीकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकर ठरला. प्रथम क्रमांकाचा मान बदलला तास क्रमांक चार गाडी नासा प्रसन्न पलान विलासराजे देशमुख गुवाई या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्रीनाथ कृष्ण पैलवान राणा विलास देशमुख वाई, समाजसेवक संतोष तोरकर ठाणे विठावा आणि गणेश भाऊ रिकामे यांचा हिंद केसरी साई पाला आणि त्याच्यासोबत बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव, शाकीर पठाण तळेगाव, छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पाला. हिंद केसरी सात पाला साई आणि चिमण्या. आजच्या या भव्य आणि दिव्य पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान जे बेलमाची गावचे रामदेवता श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भैरवनाथ केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सरोवर गाडी.